आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परंड्यात कोण मारणार बाजी, कोणाचा असणार गुलाल? एकवीस तारखेच्या मतमोजणीची आतुरता. परांडा नगर परिषद निवडणुकीची मतमोजणी तेरा दिवसावर येऊन ठेपली असतानाच निकालाची आतुरता चांगलीच वाढली आहे. सध्या गल्लीबोळात, हॉटेलमध्ये, चहाच्या स्टॉलवर, बाजारपेठेत परांडा नगर परिषदेचा गुलाल कोणाचा असणार याबाबत चर्चांना चांगलेच उधाण आले आहे. या निवडणुकीत माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर की नवयुवक विश्वजित पाटील बाजी मारणार याबाबत मोठी उत्सुकता आता परांडा शहरातील शहरवासियांना लागली आहे. असे असले तरी निवडणुकीतील उमेदवाराची धाकधूक मात्र आता चांगलीच वाढलेली दिसत आहे. निकाल कधी लागतो व परांड्याचे सत्ता केंद्र कोणाच्या हातात जातात येणाऱ्या एकवीस तारखेलाच फायनल होणार आहे.